नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण एक छान स्नॅक्सचा प्रकार पनीर कटलेट बनवणार आहोत. चला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पनीर खिसून घेऊया. हे खिसलेले पनीर दोन कप आहे. यात उकडलेला बटाटा खिसून घेऊ. हा खिसलेला बटाटा आपल्याला पनीरच्या निम्मा म्हणजेच एक कप पाहिजे. हे बाउलमध्ये काढून घेऊ. यात पाव कप बारीक कट केलेला कांदा, पाव कप गाजराचे बारीक तुकडे, लाल सिमला मिरचीचे बारीक तुकडे पाव कप, पिवळ्या सिमला मिरचीचे बारीक तुकडे पाव कप, चिली फ्लेक्स एक टीस्पून, खिसलेलं आलं एक टीस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, लाल तिखट अर्धा टीस्पून, आमचूर पावडर अर्धा टीस्पून, कोथिंबीर, चवीकरता मीठ, एक टेबलस्पून मैदा, एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. हे मिक्स करून घेऊ. हाताने थोडे मळून घेऊया. याचा गोळा बनवूया. आता याला चपटा आकार द्यायचा आहे. बॅटर तयार करून घेऊया. एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, मैदा दोन टेबलस्पून, यात थोडे थोडे पाणी घालू. याची पेस्ट बनवून घेऊ. चवीकरता पाव टीस्पून मीठ, पाव टीस्पून मिरी पावडर, छान मिक्स करून घेऊ. यासाठी मला इथे अर्धा कप पाणी लागले आहे. यात आपण तयार केलेली पॅटी बुडवून घेऊ. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. याला ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेऊया.
अशाच सर्व पॅटी बनवून घेऊ. मीडियम गॅसवर तेल गरम करून घेतले आहे. हळुवारपणे तयार केलेल्या पॅटी सोडू. या बाजूने दोन मिनिटे फ्राय झाले आहे. आता दुसऱ्या बाजूने दोन मिनिटांसाठी फ्राय करू. दोन्ही बाजूनी छान फ्राय झाले आहे. छान क्रिस्पी असे पनीर कटलेट सर्व करण्यासाठी तयार आहेत. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.